नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जेल्किंग म्हणजे असं ताण देऊन ओढणे, त्याला आपण जेल्किंग म्हणतो. या जेल्किंगचा आपण आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये आपल्या इंद्रियाच्या साईजला मेंटेन ठेवण्यासाठी किंवा थोडाफार वाढवण्यासाठी किंवा आतल्या स्पंजची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी किंवा पेनिसची हेल्थ नॉर्मल ठेवण्यासाठी आपण कसं काय करायला पाहिजे आणि कोणत्या प्रकारचे ऑइल वापरायला पाहिजे आणि जेल्किंग कसं करायला पाहिजे त्याविषयी आज मी या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. तर मित्रांनो, खरोखर माझे तुम्हाला मराठी व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना पाठवून त्यांना जास्तीत जास्त बेनिफिट करून द्या. तर मित्रांनो, माझे जे काही व्हिडिओ असतात ते खूपच सायंटिफिक, स्टडीड आणि सायन्स बेसवर असतात. म्हणून मी कोणत्याही म्हणजे तुम्हाला खोट्या गोष्टी सांगणार नाही. जे काही सायन्समध्ये लिहिलेलं आहे ते मी संकलन करून तसेच तसं तुमच्यासमोर नेहमी ठेवायचा प्रयत्न करीत असतो. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे जेल्किंग. जेल्किंग म्हणजे असं ताण देऊन ओढणे. जसं आपण आता या बोटाला ओढलं म्हणजे याला जेल दिलं, याला आपण जेल्किंग म्हणतो, बरोबर आहे. त्या जेल्किंगमुळं जर तुम्ही रेग्युलरली आपल्या पेनिसची जेल्किंग जर केली तर त्याचे तुम्हाला काय बेनिफिट मिळू शकतात. तर मित्रांनो, जेल्किंग जर तुम्हाला करायचं असेल तर ड्राय जेल्किंग काहीच फायद्याची नाही. त्यासाठी तुम्हाला अल्फाजेनसारखे ऑइल वापरावं लागतील. आता जसे हे मी एक 5-7 थेंब याच्यामध्ये ऑइल टाकेल आपल्या इंद्रियावर, इंद्रियावर ऑइल टाकल्यानंतर त्याचा म्हणजे थोडंसं मसाज करेल, हलकासा मसाज करेल. त्याच्यानंतर जेल्किंग कसं करायचं हे बघा, हे बोट असं करायचं, असं आपल्या इंद्रियामध्ये टाकायचं, बेसला टाकायचं, बेसला, आणि बेसपासून तर आपला एकदम शर्टपर्यंत हळूहळू हळूहळू हळू जायचं आणि ओढत ओढत जायचं आणि प्रेशर देऊन जायचं पुढं. आणि असं डेली 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी जर तुम्ही जेल्किंग केली तर तुमच्या इंद्रियाची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला खूप मदत होते आणि काही प्रमाणात इंद्रियाची साईज वाढवण्यास मदत होते. काही प्रमाणात तिथले जर फायबर वगैरे वगैरे तुटलेले असतील, काही रप्चर झालेले असतील, काही इजा झालेली असतील तर ते रिपेअर करायला पण या जेल्किंगचा फायदा होतो. ज्या लोकांमध्ये इंद्रियामध्ये गाठी झालेल्या असतात त्याला आम्ही पिरोनिस डिसीज म्हणतो. त्यासाठी पण जर या ऑइलनी मसाज करून जर तुम्ही प्रॉपरली जेल्किंग केलं तो जो बेंडिंगपणा असतो किंवा तिरपापणा असतो तो पण निघण्यास या जेल्किंगमुळे मदत होते. तर जेल्किंग एक घरच्या घरी करण्यासारखी चांगली पद्धत आहे.
प्रत्येकाने वयामध्ये आल्यानंतर प्रत्येकाने जर 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी जर केलं तर मला वाटतं तुम्हाला जे माइल्ड 1, ग्रेड 1, ग्रेड 2 जे Erectile dysfunction असतात किंवा माइल्ड किंवा मीडियम, तर ते Erectile dysfunction येण्याचे चान्सेस तुमचे 95% कमी होऊन जातात. सायकोलॉजिकल असतील तर ते तुम्हाला येतीलच, पण फिजिओलॉजिकलबद्दल मी बोलतो की फिजिओलॉजिकल कारणामुळं जर तुम्हाला प्रॉपर इरेक्शन होत नसेल, ब्लड सर्क्युलेशन बरोबर होत नसेल, तर या जेल्किंगमुळं तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढतो, तिथं ऑक्सिजन जास्त मिळतं, त्याच्यामुळं नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढतं, त्याच्यामुळे इरेक्शन यायला आपल्याला मदत होते. कारण की बघा, तुम्ही जेव्हा जेव्हा जेल्किंग करसाल तेव्हा तेव्हा तुम्हाला केव्हा केव्हा इरेक्शन पण मिळतात. का बरं इरेक्शन येतात तुम्हाला? कारण की या जेल्किंगमुळं तुमच्या रक्तवाहिन्या ह्या थोडा फुलून जातात आणि तिथं रक्त भरून येतं आणि त्याच्यामुळं जेल्किंगमुळं जास्त इथं रक्त आल्यामुळं हमेशा डेली म्हणजे आपण जर केलं तर जे काही छोटे मोठे मायक्रो इंजुरी आपण ज्याला म्हणतो, मायक्रो टिअर्स म्हणतो, त्याच्यामुळं आपल्याला ते रिपेअर होण्यास आपल्याला मदत होते. जसं की आता आपण जिममध्ये जातो, जिममध्ये आपण व्यायाम करतो, म्हणजे व्हिगरस व्यायाम जेव्हा करतो, जास्त वेट उचलून व्यायाम करतो, तर आपण काय करतो, आपण आपल्या बायसेप मसलला थोडं थोडंफार रप्चर करतो आणि थोडंफार रप्चर केल्यानंतर within a span of 4-5 days आपण त्याला रेस्ट देतो आणि ते रिपेअर करायला टाईम देतो आणि त्याच्यामुळं हे मसल जे असतात त्याची स्ट्रेंथ वाढते, स्ट्रॉंग होतात आणि त्याच्यामुळं त्याला साईज पण, आपल्या बायसेपची साईज पण वाढते. त्याचप्रमाणे हे जेल्किंग जर केलं ते एक व्यायामाचा प्रकार म्हणून तुम्ही करा, पण नक्की करा. आणि जर 6 महिने रेग्युलर जर केलं तर त्याचे काय बेनिफिट तुमच्या इंद्रियावर दिसून येत आहेत ते माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, जेणेकरून दुसऱ्यांना पण या जेल्किंगचा आणि या मसाज थेरपीचा फायदा झाला पाहिजे. पण त्यासाठी अल्फाजेन ऑइलसारखे ऑइल वापरणं अत्यंत महत्त्वाचं असतं. हे प्युअर आयुर्वेदिक ऑइल आहे, याची कोणती ॲलर्जी होणार नाही, याचे दुसरे बेनिफिट ब्लड सर्क्युलेशन वाढण्यासाठी पण चांगले होतात. म्हणून जर हे ऑइल पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकला अवेलेबल आहे किंवा ऑनलाईन पण माझ्याकडे अवेलेबल आहे. धन्यवाद मित्रांनो.